हॅलो एव्हरीवन, हे पहा, तुम्ही म्हणत असाल मुंबईला गेले मुंबईला गेले फिरायला गेले का नाही, तर मॅरेथॉनमध्ये एक सेवेचा भाग म्हणून मी तिथं व्हॉलंटिअरिंग म्हणून गेले होते. तर तिथे सगळ्यांना म्हणजे पाणी देणं, चॉकलेट देणं, जी काही मदत लागेल ते करण्यासाठी. तर हे पहा, हे पाठीमागं जे पळत आहेत ते विलायत रनर म्हणून येतं, तर त्यांचा व्हिडिओ घेतला होता मी. खूप फास्ट पळतात, त्यांना मध्ये कसली त्यांचं सेपरेट सेपरेट असतं, म्हणजे त्यांचे पाणीचे बॉटल वगैरे सेपरेट ठिकाणी ठेवलेलं असतात. तर आमच्याच्याने जेवढं म्हणजे मला एनर्जीला वाटायला आलं होतं आमच्या स्टॉलवर. तर हे रनर गेल्यानंतर आम्ही थोडीशी मज्जा मस्ती पण केली, तुम्हाला पुढच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये दाखवते. हे पहा, विलायत रनर पळता येतं. हे पहा पाठीमागं खूप फास्ट पळतात, त्यांचे त्यांचे लोक असतात पाठीमागं. हे पाहू शकता, थोडीशी गर्दी कमी होती म्हणून मी थोडासा व्हिडिओ बनवला. पाहू शकता पाठीमागं थोडंसं रिलॅक्स झालं होतं, बरेच जण येऊन गेलेले होते. तर म्हटलं छोटासा व्हिडिओ बनव. खूप छान अनुभव आहे इथला.
रनरच्या आता काढलाय तो व्हिडिओ.
हे पहा, थोडीशी आम्ही बीचवर आमच्या पाठीमागेच पळत होते.
थांब इकडे सगळं.
खूप छान दिसतं, खूप छान वाटलं. पहा पाठीमागे आमची व्हॉलेंटिअरिंगची टीम आहे, स जोशी सर.
बस.
नक्की एकदा मुंबईला येऊन बघा, खूप छान अनुभव असतो. नंतर मी याची पण बीचची पण मज्जा घेतली. हे पहा, खूप थकलो होतो आम्ही. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.